नमस्कार श्रोतेहो, आज आपण ऐकणार आहोत गुरुचरित्र अध्याय तिसरा, मराठी भावार्थ, अंबरीशची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्धयोग्याच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकास खूप प्रसन्न वाटले. तो म्हणाला, हे मुने, तुम्ही माझ्या मनातील संशय घालविलात. तुम्ही मला उद्धाराचा मार्गच दाखवून दिलात. आता स्वतःविषयी काही सांगा. मी आपला दास होऊ इच्छितो. सिद्धाने त्याला प्रेमाने जवळ घेतले व म्हणाला, ज्या ज्या ठिकाणी माझे गुरु राहते होते तिथे मी वास करतो. गुरुस्मरण हा माझा आहार आहे. मग सिद्धाने नामधारकाला गुरुचरित्र ग्रंथ दाखविला व म्हणाला, या ग्रंथात श्री गुरुचे अगाध महात्म्य आहेत सांगितले. मी त्यांच्या नित्य पठण करतो. याच्या श्रवणाने भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होते, ज्ञानप्राप्ती होते, सर्व प्रकारचे ऐश्वर्य व सुख प्राप्त होते. या ग्रंथाचे भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याने कार्यसिद्धी होते. निपुत्रिकाला पुत्र होतो. ग्रहपीडा, रोगपीडा, ब्रह्म इत्यादी महापातके याचे निवारण होते. बंधनातून मुक्ती मिळते. आयुष्य, आरोग्य, सद्बुद्धी लाभते. ते ऐकून नामधारक उत्साहित होऊन म्हणाला, हे मुने, तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुची भेट झाली आहे. श्री गुरुचरित्र श्रवण घडावे अशी माझी खूप इच्छा होती. ती इच्छा तुम्ही पूर्ण करा. त्याने नामधारकाला आपल्या समवेत भीमा अमरेश संगमावर नेले. ते दोघे एक अश्वत्थाखाली बसले. सिद्धयोगी नामधारकाशी म्हणाला, वत्स, श्री गुरुचे दासत्व कसे करावे हे तुला माहीत नव्हते, म्हणून तुला चिंता व कष्ट भोगावे लागले. नामधारक म्हणाला, मला गुरुची ओळख पटवून द्या. सिद्धाला त्याने दया आली. तो म्हणाला, वत्स, ज्याच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात. ते भोगताना गुरुला दोष न देतात. संशय टाकून दे. श्री गुरु म्हणजेच कृपेचा सागर. तो तुझी कधीच उपेक्षा करणार नाही. त्याने वरदहस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो. तू निसंदेह होऊन एकाग्रतेने गुरुभक्ती कर. सर्व भाव गुरुचरणांना शरण जा. नामधारकाने हात जोडले व म्हणाला, स्वामी, आपण धन्य आहात. आपण माझा संशय घालविला. आता श्री गुरूंचे चरित्र ऐकवा. सिद्ध म्हणाला, वत्स, अंतःकरणात गुरुविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा असल्याशिवाय कथा श्रवणाचा आनंद मिळत नाही. या ग्रंथाच्या श्रवणाने तुला चारी पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. कलियुगात तिन्ही देव एकाच मनुष्यरूपाने अवतार घेऊन आले, तेच श्री गुरु होते. आदिवस्तू ब्रह्म निर्गुण व निराकार आहे. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्यांच्या तीन मूर्ती झाल्या, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मा रजगुणाने सृष्टी निर्मिती करतो, विष्णू सत्गुणाने अनुसरून तिचे पालन पोषण करतो, तर रुद्रा तमगुणामुळे संहाराचे कार्य करतो. तेच तिघे कार्य व स्वरूपाने भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत. सृष्टीचक्र अव्याहत चालवणे ही जी परमात्म्याची शाश्वत लीला आहे, तिला ते सहाय्य करतात. हे तिन्ही देव कारणपरत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरतात. भक्ताच्या रक्षणासाठी भगवान विष्णूने 10 अवतार घेतले. ती कथा अशी आहे. एकादशीचे व्रत करणारा अंबरीश ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतन करायचा. त्याची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होऊन एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास त्याला आधी भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते. एके दिवशी दुर्वासाने त्याची परीक्षा घेण्याचे ठरविले. त्याचे व्रत भंग करण्याच्या उद्देशाने ते द्वादशीला मुद्दाम त्याच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्न ग्रहण करणे क्रमप्राप्त होते. अंबरीशने दुर्वासाचे स्वागत केले. जेवण्यापूर्वी दुर्वासा ऋषी स्नान देवताजन नदी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. अंबरीशने त्यांना आपली अडचण सांगून लवकर येण्याची विनंती केली, पण ते आले नाही. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्यांनी नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. दुर्वासासाठी भोजन तयार करून ते त्यांची वाट पाहू लागले. तेवढ्यात त्यांचे आगमन झाले. अंबरीशकडे रागाने पाहून ते म्हणाले, दुरात्म्या, अतिथीला न घेता भोजन केलेस. या माझ्या अपमानाबद्दल तुला सर्व योनीत जन्म घ्यावे लागतील. ती शापवाणी ऐकून अंबरीशला रडू आले. आपल्या भक्ताची केविलवाणी अवस्था पाहून भगवान विष्णू तेथे प्रगट झाले. ते दुर्वासांना म्हटले, हे ऋषिवर्य, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिला असला तरी त्यांचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. त्यांचा शाप मी भोगीन. दुर्वासा महाज्ञानी होते. पुढील काळात दुर्जनांना शासन करून भक्ताचा उद्धार करण्यासाठी भगवंताला अवतार घेणे सोयीचे व्हावे म्हणून हा शाप निमित्त होऊ शकतो, हे लक्षात घेऊन ते म्हणाले, हे प्रभू, परोपकारासाठी शाप भोगताना तू विविध स्थानी व विविध योनीत असे एकूण 10 अवतार घे. त्यानंतर विष्णूने मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण व बुद्ध असे क्रमाने 9 अवतार घेतले. पुढे कल्की नावाने 10वा अवतार होणार आहे असे सांगितले. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.